श्री ज्योतीप्रसाद जोल्ले यांच्या हस्ते श्री महालक्ष्मी ट्रेडर्सचा शुभारंभ करण्यात आला.
निपाणी तालुक्यातील गळतगा येथे श्री राजू भद्रगळे आणि श्री विनायक सासणे यांच्या मालकीच्या श्री महालक्ष्मी ट्रेडर्सचा शुभारंभ आमदार सौ शशिकला जोल्ले आणि माजी खासदार श्री अण्णासाहेब जोल्ले यांचे सुपुत्र श्री ज्योतीप्रसाद जोल्ले यांच्या शुभहस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच याप्रसंगी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सत्कार करण्यात आले.
यावेळी हालशुगरचे chairman Shri M P Patil, vice chairman Shri Pawan Patil, भाजपचे नेते श्रीकांत बन्ने, भरत नसलापुरे, आनंद गिंडे, वीरगोंडा पाटील, विकास गिंडे, समित सासणे, मिथुन पाटील, अजित तहसीलदार, बाळू सदलगे, शिवानंद खोत, गुंडू पाटील, मधुकर पाटील, रमेश पाटील, बाबण्णा हवालदार, विनोद बोधले, आशुतोष कंदले तसेच गळतगा, बोरगाव, बोरगाव वाडी आणि परिसरातील भाजपचे नेते, कार्यकर्ते आणि भद्रगले तसेच सासने परिवारासह पडलिहाळ आणि गळतगा गावचे ग्रामस्थ उपस्थित होते.
गळतगा गावामध्ये नव्याने शुभारंभ करण्यात आलेल्या श्री महालक्ष्मी ट्रेडर्समध्ये राजुरी ब्रँडचे पत्रे, पाईप, स्टील, सिमेंट यासारख्या सर्व प्रकाराचे बांधकामाचे साहित्य एकाच ठिकाणी योग्य दरामध्ये उपलब्ध करून देण्यात आले असून गळतगा तसेच परिसरातील ग्रामस्थ नागरिकांना आणि बांधकामधारकांना बांधकाम साहित्याच्या खरेदीसाठी सोयीस्कर ठरले आहे. समाजकार्य न्यूजसाठी गळतगाहून संपादक संदीप कुरुंदवाडे.